रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी एकदम व्यवस्थित आहे. आणि ही बघा आपला ऊस, आपण बघू शकता, हे सगळा ऊस खांदून बांधलेला आहे बघा. आता एवढं कष्ट करण्याची कोणाची ताकद राहिलेली नाही. सगळा खांदून बांधलेला ऊस आहे. आताच्या पिढीला काय खांदण्यामुळे जी व्यायाम होतो का नाही, खांदं ही भरून म्हणजे खांद्याचा व्यायाम होतो. आणि आणि खांदण्यासारखा व्यायाम शेतीमध्ये दुसरा कुठलाच व्यायाम नाही खांदण्यासारखा. जेव्हा आपण खांदतो ना, ज्या कामात अत्यंत लवकर घाम ज्या कामात येतो का नाही त्या खांदण्यामध्येच आहे. जेव्हा आपण खांदायला लागतो ना, एक पाच ते दहा मिनिटात घाम यायला सुरुवात होते. आणि जेव्हा घाम निघतो ना अंदा अंगातून आपल्या, तेव्हा आपलं शरीर निरोगी राहतं. जेव्हा रोज आपल्या अंगातून घाम जर निघाला तर सगळी घाण शरीरातली निघून जाते, निगेटिव्हिटी, आपलं मन निराश झाले असेल किंवा काय आपण असं खाल्लेलं असेल ते सर्व शरीरातून त्याचा निचरा होऊन जातो. आणि त्यामुळं खांदणं म्हणजे शेतातील सर्वात पवित्र जर कोणचं का काम असेल ना, ती खांदण्यासारखं दुसरं कामच नाही. खांदणे, जमीन खांदणे, एवढं निरोगी राहतं खांदणं खांदण्यापासून शरीर. ते नावच आहे ना टिकाव. जर असेल टिकाव, आपल्या हातात जर टिकाव असेल तर लागेल आपल्या जीवनात सुद्धा आपण टिकाव धरून राहू. म्हणजे नावच त्याचं टिकाव आहे, आपला टिकावच लागतोय त्याने, म्हणजे निरोगी राहतं शरीर सर्व. म्हणजे असा खांदण्यासारखा आपल्या शेतीतला दुसरा व्यायामच नाही. सगळ्यात लवकर घाम येणारा व्यायाम म्हणजे खांदणे. आणि घाम आल्यानंतरच माणसाची सगळी निगेटिव्हिटी सगळी निघून जाते. घामाबरोबर घामच नाही नुसता बाहेर पडते, यापासून शरीरातली निगेटिव्हिटी, घाण, कचरा, सगळा मळ, सगळी शरीरातली जी काही वाईट जी काही शक्ती आहे ती सर्व निघून जाते. म्हणून खांदण्यासारखा व्यायाम नाही, नि निरोगी राहण्यासारखं खांदणे म्हणजे दुसरा पर्यायच नाही खांदण्याशिवाय. तर माणसं खांदत नाही ती. एक कितीतरी खा काम असते शेतीत खांदून. आता केमिकलचं युग आहे, रासायनिक खताचं, रासायनिक खतं आपण टाकतो. जर आपण जमिनीचा एखादा एखादा गुंठा जर खांदून जर व्यवस्थित त्यात भाजीपाला वगैरे आपल्यासाठी पिकवू निरोगी, त्यात गाईचं स- देशी गाईचं जीवामृत वगैरे टाकून, माहिती आहे की आपण करू शकत नाही. शेवटी काय जगाबरोबर चालावं लागतं. पण आपल्या आरोग्यासाठी आपण जमिनीचा एखादा कोपरा दहा गुंठ किंवा अर्धा एकर आपण जीवामृत टाकून करू शकतो. आपल्या देशी गाईचं जीवामृत, शेण, गोमूत्र यापासून बनवले जीवामृत, जीवामृतापासून शेती आपण करून आपण आपलं आरोग्य नीट ठेवू शकतो. आणि आपण खांदून ज्या शेतीतून खांदून आपण आपली ऊर्जा जमिनीला देऊन जे पिकवलेलं आहे का नाही, त्या पिकविलेल्यातून जे आपलं आरोग्य राहतं, जे आपल्याला आरोग्य मिळणार आहे ते कुणीच आपल्याला देऊ शकत नाही. आपल्या कष्टानं आपण पिकवतोय, त्यामुळं कुठला तरी जमिनीचा एखादा कोपरा आपल्या आरोग्यासाठी ठेवावं माणसाने, त्यात खांदावं, त्यात भाजीपाला लावावा, काहीतरी त्यातील जे काही मिरची आहे, टमाटा आहे, गाजर आहे, दोडका आहे वगैरे काहीतरी लावून ते आपण त्यातलं खाल्लं पाहिजे आणि निरोगी राहिलं पाहिजे. आणि असं एवढंच मला सांगणं आहे. आता काय संडासला जायला सुद्धा गाडी लागते माणसाची, एवढा माणूस आळशी झाला. कुठे बी जायचं असलं तरी शेतात कुठं लाईन चालू करायला गेला, कुठे ह्याला गेला त्याला गेला, गाडीशिवाय जातच नाही. चालणं तर विसरूनच गेला, खाणं तर मी टिकावानं खांदायला लावतोय सांगतोय ती तर लांबच राहिलं. चालत जाण्याची सुद्धा तयारी नाही माणसाची आजकाल. चालणं सुद्धा विसरून चाललाय माणूस, पळणं तर लांबच राहिलं. तर अशा प्रकारे जे काही आहे ती आहे. आता ही हा जो ऊस बांधलेला आहे मी, मस्त ऊस बांधलेला आहे. आणि आता ह्याला नवीन फुटवा फुटायला लागला आहे बघा. नवीन फुटवा या पावसाळ्यात जी फुट फुटवा फुटतो का ना, तो फुटवा आता फुटायला लागला आहे. भरपूर फुटवा होणार अजून सुद्धा. सहा फूट अंतर आहे ह्या ऊसात. सहा फूट अंतर भरपूर सूर्यप्रकाश मिळतो. सहा फूट अंतरात प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होती, त्यामुळे सहा फूट अंतर योग्य. तर अशा प्रकारे हा ऊस आहे आपला. तर एक कविता आहे कवी गुरु ठाकूर यांची, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, ही कविता आहे, गुरु ठाकूर यांची कविता आहे. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयास मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून द्या देताना. संकटासही मग सांगावे आता ये बेहतर, संकटासही मग सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करुणी जावे असेही काही, करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाची लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.